आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
गंगाखेड येथे काल शासकीय योजनांचा महामेळावा आणि कायदेविषयक महाशिबीर नुकतंच संपन्न झाले. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगरचे न्यायमूर्ती संदीप कुमार सी मोरे यांच्या हस्ते या शासकीय योजनांचा महामेळावा आणि या महाशिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. या शिबिराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून आला. जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण उज्ज्वला नंदेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, न्यायाधीश तथा गंगाखेड तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष दिनेश कुरुलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शासन सर्व स्तरावर जनतेच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असतं. शासनाच्या अनेक योजना ऑनलाईन उपलब्ध आहेत. जनतेनं, विशेषतः तरुणांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या योजनांचा लाभ घ्यावा, असं प्रतिपादन संदीप कुमार मोरे यांनी केलं. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात आणि योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच जनतेच्या कायदेविषयक अडचणी सोडवण्यासाठी विधी सेवा प्राधिकरण प्रा प्रभावीपणे कार्यरत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण एम काळे, परभणी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष एस टी अडकिने, गंगाखेड तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद क्षीरसागर आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणी शहरातल्या नांदखेडा रस्त्यावरील सोमनाथ नगर परिसरात भर दिवसा एका ऑटो चालकाची हत्या झाल्याचं पुढे येताच एकच खळबळ उडाली आहे. चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी नांदखेडा रस्त्यावरील सोमनाथ नगर परिसरामध्ये एक मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत पडला असल्याची माहिती नानलपेठ पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं. हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव सय्यद अकबर सय्यद गफूर, राहणार पाकिजा मोहल्ला, जिंतूर रस्ता, परभणी असं असल्याचं समोर आलंय. सय्यद अकबर हे ऑटो चालक असल्याची माहिती देखील मिळते. दरम्यान पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवला. या घटनेची माहिती काही वेळातच शहरभर पसरल्यानं शासकीय रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. तर ऑटो चालक सय्यद अकबर यांची हत्या का व कुणी केली, तसंच कोणत्या कारणानं केली हे अद्याप उलगडलेलं नाहीये. या प्रकरणी नानलपेठ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं तपास सुरू करण्यात आला आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या मौजे धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुप्तेश्वर महाशिवरात्री महोत्सवामध्ये भागवत कथा, अखंड हरिनाम सप्ताह कथा, प्रवक्ते भगवताचार्य हरिभक्तपरायण सूर्यभान महाराज आवलगावकर यांच्या मधुरवाणीतून श्रीमद भागवत कथा श्रवण होत आहे. प्रारंभ झालेल्या सप्ताहाचा आज सहाव्या दिवशी भागवत कथा साजरी करण्यात आली. या कथेमध्ये आज श्रीकृष्ण राधा विवाह व अन्नदान व रात्री हरिकीर्तन आदी कार्यक्रम संपन्न होत आहे. या विविध धार्मिक कार्यक्रमांना पंचक्रोशीतील हजारो भाविकांची उपस्थिती दिसून येते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Manwat येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत असलेल्या हमाल माथाडी मजूर युनियननं आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवार सोळा फेब्रुवारीपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. यामुळे बाजार समितीतील खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प होण्याची शक्यता आहे. हमालांच्या मजुरी दरामध्ये वाढ करण्यासंदर्भात युनियननं यापूर्वीच प्रस्ताव सादर केला होता. या निवेदनावर दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी उलटूनही प्रशासनानं कोणतीही सकारात्मक दखल घेतली नाही किंवा चर्चा केली नाही. यामुळे हमालामध्ये तीव्र नाराजी असून मागण्या मान्य होत नसल्यानं अखेर कामावर न जाण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जोपर्यंत मजुरी वाढीचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत बेमुदत काम बंद राहील असा इशारा युनियनच्या वतीनं देण्यात आला आहे. सैनिक कल्याण कार्यालय परभणीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये नालसा वीर सहायता योजना अंतर्गत तसंच सेवानिवृत्तीनंतरच्या पुनर्वसन व कौशल्य विकास परभणी यांच्यामार्फत सैनिक मेळावा आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम प्रशांत खंदारे सहाय्यक आयुक्त यांनी रोजगारविषयी मार्गदर्शन केलं. त्यांनी येत्या सतरा व सत्तावीस फेब्रुवारीला दोन हजार सव्वीस रोजी परभणी इथं आयोजित करण्यात येत असलेल्या I T I college व शिवाजी महाविद्यालय परभणी येथील रोजगार मेळाव्याला उपस्थित राहून या संधीचा फायदा घेण्याचं आवाहन केलं. यात प्रामुख्यानं ज्यांचं वय पन्नास वर्षाखाली असेल अशा माजी सैनिक व त्यांचे अवलंबितांना उपस्थित राहावं असं सुचवलं. त्यानंतर याच मेळाव्याला नालसा वीर सहायता योजनेअंतर्गत सी बी आर खरात, पॅनल विधिज्ञ ॲडव्होकेट सूरज भोरगे, श्रीमती रोशनी अग्रवाल, अधिकार मित्र जिल्हा विधी प्राधिकरण समिती यांनी जमिनीचे वाद, संपत्तीचे वाद, वैवाहिक दिवाणी व फौजदारी वाद तसंच इतर कायदेशीर प्रकरणाबाबत सखोल काय कायदाविषयक मार्गदर्शन केलं.
परभणी तालुक्यातल्या तरोडा पाटी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं काल चौदा फेब्रुवारी रोजी आनंदनगरी व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या आनंदनगरीचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे सदस्य पांडुरंग खिल्लारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेतील बक्षीस वितरण देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिंगणापूर गटाचे नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग खिल्लारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजू सय्यद, मुख्याध्यापक अंधारे, सहशिक्षिका श्रीमती लोंढे, सय्यद गुलाम नबी, सय्यद रफीक, शेख अहमद मुमताज खान, तुकाराम कानारे, विठ्ठल सोनवणे, संजय सोनवणे, शेख फारूक आदींची उपस्थिती होती. शाळकरी मुलींमध्ये इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप यासारख्या समाजमाध्यमांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला असून त्याचा गैरफायदा घेत काही जण फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे कोणत्याही आकर्षण व प्रलोभनाला बळी न पडता सतर्क राहणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या गौरी संखे यांनी केलंय. पोखर्णी येथील नरसिंह प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात एक संवाद विद्यार्थिनीशी हा मार्गदर्शनपर कार्यक्रम उत्साहात पार पडला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एपीआय गोपी सोनेत, अशोक जायभाये, गौरी संखे, गोपाळ मोरे, दीपक जंबुरे, गजानन पिंपलपल्ले, अशोक रसाळ, वैष्णवी ठोकरे, भाग्यश्री सानप आदींची उपस्थिती होती.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है. आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं. और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं. हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा. हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number nine four two zero zero three three eight two five या फिर nine nine two three two five seven two five nine.
Parbhani तालुक्यातील कुंभारी इथं भरदिवसा घरफोडी झाल्याची घटना बारा फेब्रुवारी रोजी घडली आहे. या घरफोडीमध्ये चोरट्यानं घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली आहे. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुंभारी इथं गुरुवारी दुपारच्या सुमाराला निवृत्ती जुमडे हे त्यांच्या घराला कुलूप लावून गावातील हनुमान मंदिराजवळ सुरू असलेल्या लग्न समारंभासाठी कुटुंबासह बाहेर गेले होते. या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं त्यांच्या राहत्या घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. दरम्यान घरातील खोलीतील दोन लाख वीस हजाराचे सोन्या चांदीचे दागिने व रोख एक लाख पन्नास हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. परिसरात यामुळं खळबळ उडाली असून घरी परतल्यानंतर घरफोडी झाल्याचं लक्षात येताच जुमडे यांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली आहे.
परभणी जिल्हा परिषदेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये नवनिर्वाचित सदस्य अजिंक्य नखाते यांचा सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना अजिंक्य नखाते यांच्यासह मुख्याध्यापक N E Yadav, K N Dahale, doctor Rajkumar Kamble, निवृत्त मुख्याध्यापक अब्दुल करीम गुनके, सोहेल गुनके आदींची उपस्थिती होती. विद्यार्थी दशेत अध्ययन अध्यापन ही प्रक्रिया अत्यंत संवेदनशील आहे. विद्यार्थ्यांनी सातत्याने अध्ययन करावं, चिंतन करावं व मनोरंजनासाठी मैदानी खेळ खेळावा. शालेय जीवनात इलेक्ट्रिक साधनाचा वापर टाळावा. अध्यापन हाच केंद्रबिंदू मानावा, असं आवाहन यावेळी अजिंक्य नखाते यांनी केलंय. सेलू तालुक्यातील ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक आर पी तलवारे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून S T Padalse, S P Ingale, V V Pawar, P S Kotale, P S Ambhure, R M Raut आदींची उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विद्यालयातील चिमुकल्यांनी आपल्या कलागुणांना वाव दिला. बावीसावी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा कुसुम नाट्यगृह नांदेड इथं खोपा या नाटकातील सहभागी विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला आहे. मानवत तालुक्यातील केकरजवळा भागात तरुणीचा वारंवार पाठलाग करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी मानवत पोलिसांनी गणेश चोखट, गणेश चव्हाणे आणि रोहित पुरी या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपींनी संगनमत करून तरुणीचा मागील काही दिवसापासून सतत पाठलाग केला. एक ते तीन फेब्रुवारी या कालावधीत आणि तेरा फेब्रुवारी रोजी केकरजवळा ते गणेश नगर रस्त्यावर आरोपींनी तरुणीची छेडछाड केली. या प्रकरणी एकवीस वर्षीय पीडित तरुणीनं आपल्या पालकासह पोलीस ठाण्यात येऊन तक्रार नोंदवली. परभणी जिल्ह्यातील अग्रगण्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था जिजाऊ I T आयनं पुन्हा एकदा आपल्या गुणवत्तेची छाप पाडली आहे. संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अभिनव प्रोजेक्ट इलेक्ट्रिक सायकलची विभागीय तंत्रप्रदर्शनासाठी निवड झाली असून अभियांत्रिकी गटात जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान संस्थेला मिळाला आहे. तेरा फेब्रुवारी रोजी शासकीय I T I इथं पार पडलेल्या जिल्हास्तरीय तांत्रिक स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेला प्रोजेक्ट तांत्रिक कौशल्य, नवकल्पना आणि उद्योगाभिमुख दृष्टिकोन याचं उत्कृष्ट उदाहरण ठरला. प्रोजेक्टमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ऊर्जा बचत, सुरक्षितता आणि व्यव व्यवहार्य उपयोगिता याचा समतोल साधण्यात आला असल्याचं परीक्षकांनी त्यांचं विशेष कौतुक केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
अल्पवयीन मुलीशी विवाह करून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी शिरसाळा येथील एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरसाळा येथील पंधरा वर्षीय पीडिता संबंधित आरोपीनं फिर्यादी अल्पवयीन असतानाही तिच्याशी विवाह केला. तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून तिला गर्भवती केलं. ही घटना दर्गा रोड भागामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.